पिंपळगाव येथील स्वर्गीय सौ मीना भिकचंद पारख यांच्या प्रथम पावन स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य व सेवा हाच खरा धर्म मानून आर एच सेंटर पिंपळगाव बसवंत तसेच नामको चॅरिटेबल ट्रस्ट आणि पिंपळगाव मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत रोगनिदान व उपचार शिबिर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत शुक्रवारी आयोजित करण्यात आले होते. सकाळपासून सुरू असणाऱ्या या शिबिराचा तब्बल आठशे त्रेसष्ट नागरिकांनी लाभ घेतला, तर रक्तदान शिबिरामध्ये त्रेसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते या रोगनिदान व रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पारख परिवाराच्या वतीने स्वर्गीय सौ मीना भिकचंद पारख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर नामकोचे सोहनलाल भंडारी, खासदार भास्कर भगरे, ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर, माजी सरपंच भास्करराव बनकर, भिकचंद पारख, शशिकांत पारख, अशोक साखला, शांतीलाल चोरडिया, हिरालाल पगारिया, डॉक्टर नागनंदा मगरे, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, युवा नेते गणेश बनकर, रामभाऊ माळोदे, चंद्रकांत राका, बाळासाहेब बनकर, सुरेश पारख, मनोज मुथा, डॉक्टर धीरज भालेराव, डॉक्टर नरेश विधाते, डॉक्टर गौरव गीते व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार संकेत पारख यांनी मानले. सकाळी नऊ ते दोन या वेळात R H centre, Jopul road, Pimpalgaon येथे शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत रक्त व शुगर, हृदयरोग तपासणी, मधुमेह तपासणी, आरोग्य तपासणी, कॅन्सर तपासणी, कान नाक घसा तपासणी, नेत्र तपासणी, बालरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी व स्त्रीरोग तपासणी आदी तपासण्या आधुनिक मशीनच्या माध्यमातून करण्यात आल्या. तसेच या संदर्भात योग्य मार्गदर्शन करून उपचार करण्यात आले. सदर शिबिरात पिंपळगाव बसवंत येथील पारख परिवाराच्या वतीने स्त्री पुरुष लहान मोठे सर्वांसाठी आरोग्यविषयक सेवा संपूर्णपणे विनामूल्य ठेवण्यात आल्या होत्या. पिंपळगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहून नाव नोंदणी करून आरोग्य तपासणी करून शिबिराला उदंड प्रतिसाद दिला. पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात तब्बल आठशे त्रेसष्ट नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. सदर आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी भिकचंद सुरेशचंद पारख व सकल जैन युवा संघ व डॉक्टर असोसिएशन नामको ट्रस्ट यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
कार्यक्रमाला येत असताना गेल्या चार दिवसापूर्वी संकेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने येऊन आमंत्रित केलं. कार्यक्रमाचं पत्रिका वाचल्याच्या नंतर लक्षात येत होतं की संपूर्ण शरीराची निगा राखण्याच्या दृष्टिकोनातनं जे जे करता येणं शक्य असेल ते या पारख परिवाराने करण्याचा मानस त्या ठिकाणी ठेवला. अनेक वर्षापासून या परिवाराला जोडत असताना माझे वडील स्वर्गीय अशोक अण्णांच्या पासनाच्या काळापासून या परिवाराशी त्या त्याची सुसंगत आहे, त्यांच्यासोबत मी लहानसा मोठा झालो. हे सगळं बघत असताना की आमच्या काकू मीना भिकचंद पारख यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झाले.
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण काय करावा हा सेवाभाव प्रत्येक कुटुंबामध्ये त्या ठिकाणी नसतो, पण निश्चित तो मला पारख परिवारामध्ये त्या ठिकाणी दिसला. आपल्या आईंच्या, आपल्या काकूंच्या प्रित्यर्थ आपण काय करू शकतो. भूषण दादा माझा वर्गमित्र, हे सगळं बघत असताना आपल्या परिसरातील, आपल्या गावातील, आपल्या पंचक्रोशीतील आपले संपूर्ण जे काही आपले इथले नागरिक असतील ते सशक्त कसे राहतील, ते निरोगी कसे राहतील या दृष्टिकोनातनं हा प्रयत्न खऱ्या अर्थानं पारख परिवाराचा त्या ठिकाणी आहे. मी अनेक वर्षापासून या शहरामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये जगत असताना इतक्या मोठ्या प्रकारचा कॅम्प त्या ठिकाणी मी तरी अजूनपर्यंत बघितला नाही. मी माझ्या बनकर परिवाराच्या वतीनं आणि तालुक्याचे आमदार दिलीपकाका बनकरांच्या वतीनं या संपूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देतो. म्हणजे धन्यवाद देणं इतकं मी मोठा नाही, पण अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी या सगळ्या सकल जैन युवा मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी केलं आहे. संपूर्ण टीम गेल्या चार दिवसापासून दिवस रात्र या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करताय. खऱ्यापासून ते वाखाणण्याजोगं आहे. मी यात त्यांच्या संपूर्ण टीमला आणि यांच्या या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पारख परिवाराने हा जो उपक्रम सुरू केला आहे, खऱ्या अर्थाने आज जनतेची गरज काय आहे? आज माझे परममित्र ईश्वरजी बोथरा यांना आज मी पाच महिन्यांनी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बघतोय. मला आनंद होतोय की आजारावर कशी मात करावी याचं एक उदाहरण असेल तर ईश्वरलालजी बोथरा. माझ्या माहितीप्रमाणे सुरेश शेठ तुमच्या प्रेमापोटी आणि पारख सरांच्या प्रेमापोटी ईश्वरलालजी बोथरा आज तुमचा कट्टा, पतंजली कट्टा, पतंजली कट्ट्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही एकत्र काम करताय आणि खास प्रेमापोटी ईश्वर तू उपस्थित राहिला, तुझे खास स्पेशली आभार. आज मी सांगत होतो की आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, पण आज अनेकांना जो मिडल क्लास आहे किंवा त्या लोअर क्लास आहे त्यांना सुविधा मिळत नाही. त्यांना शासनाच्या योजना असल्या त्या फक्त कागदोपत्री असतात. आपण म्हणतो पाच लाखाचा विमा आहे, प्रत्यक्षात काहीच नसतं. अनेक अनुभव आमच्यासारख्याला आलेले. परंतु मग पारिक परिवाराने शोधलं की नाही आपल्याला भाभींच्या नावाने दरवर्षी हा ते उपक्रम सुरू करणार आहे. मला खात्री याच्या माध्यमातून गोरगरिबांना त्यांची आरोग्याची चाचणी होईल, उपचार होतील. आणि आज आपण बघतोय की सोनशे एक फार मोठं काम करताय.
आज संपूर्ण भारतामध्ये कर्करोगाचं प्रमाण आहे इतकं वाढतंय, विशेषतः महिलांमध्ये आणि काही तरुणांमध्ये, ज्याला कोणतं व्यसन नाहीये त्याला एक कर्करोग डिटेक्ट होतोय, म्हणजे ही खेदाची बाब आहे. परंतु याच्यावर नामको चॅरिटेबल ट्रस्ट एक चांगलं काम करत आहे. आणि जर काम करायचं पद्धत पाहिली तुम्ही अवश्य भेट द्या आणि तिथली सिस्टम समजून घ्या. कारण कर्करोग म्हटलं की मुळात तो पेशंट एकदम धसका घेतो, कुटुंब हतबल होतं. परंतु याच्यावर उपचार करण्याची जी काही तत्कालीन या नामकोचे सुप्रीमो हुकमजी मामा बागमार यांच्या प्रेरणेतनं नामकोची प्रगती झाली, चॅरिटेबल ट्रस्ट उपस्थित उभा राहिला आणि त्याच्या माध्यमातून हजारो लोकांना जी सुविधा मिळते त्याबद्दल सोनशेठ मी तुमचे पिंपळगावच्या जनतेच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. अनेक कामं करतात त्यापेक्षा हे याला प्रायोरिटी आपण दिली म्हणून खास तुमचं अभिनंदन. आज या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं. आज आपण बघतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो की अमुक अमुक ठिकाणी रक्तसाठा कमी आहे, मग कोणत्या अ, अ कमी आहे का ब कमी आहे, याच्या माध्यमातून जे काही रक्तसंकलन होईल ते रक्तसंकलन झाल्यानंतर माझी विनंती राहील की जो कोणती पिढी असेल की तुम्ही ज्या पिंपळगावातनं रिकमेंडेशन जाईल, संकेत असेल, त्याची टीम असेल, त्यांना ब्लड तातडीने उपलब्ध करून द्यावं आणि त्याचे चार्जेस मात्र तुम्हाला प्रोसेसिंगला जेवढे पैसे लागतात त्याच्यापेक्षा अधिक चार्ज घेऊ नये. कारण माझा अनुभव असा आहे, मी हे केलंय चार वर्ष, परंतु मग ती लाईन लावून मध्ये ते घ्या, त्याचे एवढे चार्जेस द्या, म्हणून वैयक्तिक मी कोणाला दोष देत नाही, मी हे रक्तदान डोनेशन हे मी बंद केलं माझ्या अनुभवानुसार. तुम्हाला तसा अनुभव येऊ नये, मुद्दाम कान टोचले पाहिजे जे तुमचे नाही त्यांचे, तर तुम्ही सेवा चांगली द्या. आणि आता इथे डॉक्टरची टीम आहे, काय होतं सोनशेठ अनेक ठिकाणी मोठमोठे हॉस्पिटल आता ग्रामीण भागामध्ये कॅम्प घेतात. त्यांचा हेतू एकच आहे की आपलं प्रेझेंटेशन व्हावं, आपल्याकडे रुग्ण यावं, ही भूमिका असते. पण इथं चेक करायचं आणि तिथं बोलवायचं आणि तिथं मग अवाजवी बिल घ्यायचं, ही एक फॅशन झालेली आहे.
मग त्या फॅशनला आळा घालावा म्हणून आपण जो एक उपक्रम आहे की रोग निदान बरोबर त्याला लागणारे मेडिसिन असेल, त्याचं निदान त्याला जे काही लागेल ते एक तर तुम्ही त्याला मदत करावी, अन्यथा जे कोणी टीम आहे, जे डॉक्टर्स असतील त्यांनी त्यांना मदत करावी. तेव्हा खऱ्या अर्थाने मला समजेल की भाभींच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने तुम्ही केलेला उपक्रम हा यशस्वी झाला असं मी समजेल. मी जास्त वेळ घेणार नाही. भगरे सरांना दोन तीन कार्यक्रम होते. सर मला काल बोलले.
आठवण होते करोनाच्या काळामध्ये पारख सर, सुरेश शेठ, स्वर्गीय मीना भाभी आणि सुरेश शेठचे मिसेस हे हॉस्पिटल आले होते. करोनाची लस घेण्याकरता हॉस्पिटलला आले होते आणि त्यावेळेस मी तिथेच होतो. त्यावेळेस त्यांना सर्व हॉस्पिटल दाखवलं, करोनाची लस घेतली. भाभींना आम्ही कॅबिनला बसलो होतो. भाभींना इतका आनंद झाला की गरिबांची सेवा पाहून. भाभी आजपर्यंत कधी भाषण नाही केलं, पण त्यावेळेस भाभींनी कमीत कमी दहा मिनिटं त्या हॉस्पिटलमध्ये भाषण केलं आणि त्यांची मनापासून इच्छा होती की गरिबांची सेवा करायला पाहिजे आणि ते आज पारख परिवार करत आहे, याचा खरा खास आनंद आहे. म्हणजे भाभीच्या मनात जे होतं, भाभी गेल्यानंतर ते पूर्ण करण्याचं काम पारख परिवार करत आहे, त्याच्यामध्ये आमच्यासारख्याचा हातभार लागतो, त्याचाही आम्हाला आनंद आहे. खरं तर हे सगळं करत असताना खरं डॉक्टर लोकांची फार गरज असते. पिंपळगावचं डॉक्टर अशोक आणि ग्रामीण रुग्णालय या तिघांच्या माध्यमातून आज जे नो रोगनिदान शिबिर होत आहे, सर्व तपासणी होणार, रोगाचं निदान होणार. जरी रोगाचं निधन झालं तर घाबरून जाण्याचं कारण नाही. नामको हॉस्पिटल आपल्या पाठीशी आहे. जे बी काही निदान होईल त्याची संपूर्ण जबाबदारी नामको हॉस्पिटल, एक रुपया खर्च आपल्याला येणार नाही याची आपल्याला मी ग्वाही देतो. खरं तर आजचा हा आनंदाचा सोहळा म्हणावा लागेल, कारण नामको सारखं हॉस्पिटल पिंपळगाववाल्यांना खरं कळायला पाहिजे. हे पारख परिवाराने केलं. मी बऱ्याच वेळात विचार केला की आपल्याला काहीतरी प्रोग्राम करायला पाहिजे, परंतु आज नामको हॉस्पिटल या पिंपळगावकरांच्या समोर आणलं, त्याबद्दलही त्यांचं मी मनापासून आभार मानतो. नामको हॉस्पिटलला ज्यावेळेस मी दोन हजार चौदा साली अध्यक्ष झालो, एकच टॅगलाईन दिली तर गरिबांना परवडणारं आणि श्रीमंतांना आवडणारं असं हॉस्पिटलला टॅगलाईन दिली आणि त्याचप्रमाणे काम चालू आहे. मी माझी स्वतःची अँजिओप्लास्ट अँजिओग्राफी ही नामको हॉस्पिटलमध्ये केली हे सांगायला मला आनंद वाटतं. म्हणजे गरिबांकरता असं हॉस्पिटल हे मानायची काही गरज नाही. श्रीमंत असो किंवा गरीब असो, सगळ्यांना सारखी ट्रीटमेंट देणारं हे हॉस्पिटल आहे. सांगायसारखं खूप आहे, परंतु वेळ कमी आहे. आज आपला खरं कार्यक्रम आहे रोगनिदान शिबिर. नामको हॉस्पिटलबद्दल काही सांगायचं आहे त्याकरता खास मी एक स्पेशल कार्यक्रम घेईन, त्यामध्ये मी आपल्याला नक्कीच नामको हॉस्पिटलबद्दल माहिती देईन. आज आपण आम्हाला बोलवलं आणि हे रोगनिदान शिबिर घेतलं त्याबद्दल मी पारख परिवाराचं मनापासून आभार मानतो, थांबतो.
कुटुंबातून त्यांचं अकाली निधन झालं.
वय काही जाण्याचं नव्हतं, परंतु नियतीच्या पुढे कोणाचं चालत नाही आणि आजारपणामुळे त्या पारख परिवाराला आपल्याला सगळ्यांना सोडून गेला. आणि मगाशी सोनशेटनी सांगितलं की ज्यावेळेस नामको हॉस्पिटलमध्ये आलेल्या होत्या, त्यांनी त्या ठिकाणी लस घेतली किंवा त्या ठिकाणची सिस्टीम बघितल्यानंतर त्यांना जो आनंद झाला होता आणि गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे त्यावेळेसचं त्यांचं जे मनोगत आहे आणि त्या मनोगतानुसार संकेत असेल, मला वाटतं भूषण, ही सगळी मंडळी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्या का पाठीमागे हीच भूमिका आहे की सर्वसामान्यांपर्यंत आरोग्याच्या सुविधा पोहोचत नाही. आज एका बाजूला केंद्र सरकारच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त अभियान सुरू झालं, कारण आज आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये पुरेशा आरोग्याच्या सुविधा पोहोचत नाही. आपण ठीक आहे, आपल्याला वाटलं आजार आजारपण आलं, आपण डॉक्टरकडे जातो, सगळ्या प्रकारच्या तपासण्या करतो, परंतु आज या शिबिराच्या माध्यमातून हे जे वेगवेगळ्या जवळजवळ रक्ताच्या मला वाटतं बेचाळीस तपासण्या होणार आहेत, त्याचप्रमाणे कर्करोगाची तपासणी होणार आहे, जनरल तपासणी असेल, हृदयरोग तपासणी असेल, मधुमेह असेल, कान नाक घसा तपासणी असेल किंवा वेगवेगळे जे आजार आहे या सगळ्यांची तपासणी या नामको हॉस्पिटलच्या माध्यमातून किंवा आर एचच्या माध्यमातून होणार आहे. आज एवढी मोठी बिल्डिंग पिंपळगावच्या वैभवामध्ये आहे, परंतु थोडंसं इथं बोलणं बरोबर होणार नाही, परंतु पुरेसा स्टाफ नाही या ठिकाणी. आज जर आपण बघितलं तर इंजेक्शन किंवा मेडिसिन सुद्धा पुरेशा प्रमाणात नाही. म्हणजे कुत्रं चावल्यानंतर त्याला लागणारी औषधं सुद्धा उपलब्ध होत नाही, शेवटी आपल्याला बाहेरून विकत घ्यावी लागतात. अशी परिस्थिती शासनाची आणि त्याला हातभार लावण्याचं काम पाठीमागच्या काळामध्ये स्वर्गीय सेवालालजी धाडीवाल यांच्याही स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रम आयोजित झाला होता, आम्ही सगळे त्या ठिकाणी होतो. परंतु या शिबिराचं वैशिष्ट्य आहे की त्यावेळेस कर्करोगाची तपासणी नव्हती. आमच्या माता भगिनी विशेषतः काल संकेतन हे सगळे आल्यानंतर मी म्हटलं, अरे तुम्ही खूप चांगल्या हेतूने करताय, परंतु ज्यांना लाभ मिळाला पाहिजे अशी मंडळी इथं पर्यंत येईल या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि मला काल त्यांनी सांगितलं, म्हटलं थोडंसं भाऊनगर आहे किंवा इकडे अंबिकानगर आहे, या भागातून महिला कशा येतील हे आपण बघितलं पाहिजे. कारण कर्करोगाची तपासणी विशेषतः महिलांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहे. आमच्या डॉक्टर आहेत तिथे, डॉक्टर शिंदे आहे, डॉक्टर बनकर आहेत, यांना माहिती, परंतु महिला पुढे येत नाही. म्हटलं जर ग्रुपने या सगळ्या महिला जर आल्या तर सहजपणे त्या कर्करोगाची तपासणी करून घेतील. कारण कॅन्सर म्हटला की सगळे घाबरतात आणि आज आपण बघतोय की डायबिटीस नंतर कॅन्सरचे पेशंट जगात एक नंबरचे जर असतील तर ते भारतामध्ये थोड्याच दिवसामध्ये होतील अशी परिस्थिती. आणि म्हणून त्याला कुठेतरी प्रतिबंध झाला पाहिजे. कारण उपचार आजार झाल्यानंतर उपचार करणं हे न परवडणार आहे. आणि म्हणून जर प्राथमिक स्टेजमध्ये ह्या गोष्टी जर कळाल्या तर अनेकांचे जीव वाचू शकतात. आपण त्या निमित्ताने खऱ्या अर्थानं मीनाताईंना आपल्या सगळ्या परिवाराच्या वतीने श्रद्धांजली होणार आहे असं मला वाटतं. आणि हा जो उपक्रम आपण सगळ्यांनी आयोजित केला आहे त्याच्यामध्ये नामकोचं खूप मी कौतुक करेन, कारण मी मागे बोललो होतो की पिंपळगाव मर्चंट बँकेचं वार्षिक सर्वसाधारण आता मला वाटतं उद्या सभा आहे, मागच्या वेळेस बोललो होतो आणि मी म्हटलं की आपण सुद्धा पिंपळगावमध्ये अशाच प्रकारचं एखादं हॉस्पिटल जर झालं तर आता ठीक आहे पिंपळगाव मर्चंट नाही करू शकत, पण जर सोनलालजींनी जर ठरवलं तर नामकोची एक शाखा ते सहज पिंपळगावमध्ये आणू शकतात. कारण आर एचची आज एवढी मोठी बिल्डिंग झाली परंतु पुरेसे डॉक्टर नाही, पुरेसं मेडिसिन नाही, ह्या सगळ्या अडचणीवरती मात करता करता पेशंट शेवटी कुठेतरी तो बिचारा दगावला जातो. उपचाराची सुविधा त्याला nashik मुंबई जाणं परवडत नाही. आणि म्हणून मी स्वतः आपला मर्चंट बँकेचा कार्यक्रम होतो, मला थोडासा मी अनभिज्ञच होतो की फक्त उपचार आपले कॅन्सरचेच होतात, परंतु नामकोमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं आणि त्यावेळेस गेलो होतो, शशीभाऊ भेटले, डॉक्टर तुळजापूरकर भेटले आणि मी सगळं हॉस्पिटल पाहिल्यानंतर खरंच गरिबांना परवडणारं आणि श्रीमंतांना आवडणारं हॉस्पिटल आपण केलंय. असंच हॉस्पिटल जर पिंपळगावमध्ये झालं तर नक्कीच पिंपळगावकर आपल्याला दे मनापासून धन्यवाद देतील. आणि बोलण्यासारखं खूप आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.